तर नमस्कार मंडळी, मी Nikita Dange तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आपण असं नेहमी ऐकतो की housewife स्वतःसाठी असा काही वेळ मिळत नाही. मुलं, घरकाम, किचन यामध्येच त्या पाक गुरफटून गेलेल्या असतात. पण तसं नाही आहे. जर त्यांनीही स्वतःला अशा काही हॅबिट्स लावून घेतल्या तर त्यांनाही दिवसभर फ्रेश आणि एकदम ऑर्गनाइज वाटू शकतं. तर अशा काही सोप्या सोप्या 5 टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया. तर टिप नंबर 1, सकाळचं छोटंसं रुटीन. तर यामध्ये तुम्हाला खूप काही करायचं नाही आहे, पण उठल्या उठल्या तुम्हाला आंघोळ करणं जमत नसेल तर एक छानसं स्किन केअर रुटीन तुम्ही करू शकता. म्हणजे पहिला फेस वॉश, मग एखादं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे लावून तुम्ही किचनमध्ये जाऊ शकता. आणि मेन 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 एक गोष्ट म्हणजे पहिला स्वतःचे केस नीट विंचरून छान असं काहीतरी तुम्हाला सोपं वाटेल असं एक हेअरस्टाईल करून किंवा केस टांगून तुम्ही किचनमध्ये जायचं आहे. कारण तसं न जाता तुम्ही असेच कसेही केस घेऊन गेला तर तुम्हालाही फ्रेश नाही वाटणार. नुसता केस विंचरूनही तुम्हाला खूप छान फ्रेश वाटेल आणि दुसऱ्यांनाही तुमच्याकडे बघून फ्रेश वाटेल. टिप नंबर 2 आहे की Comfortable आणि नीटनेटके कपडे. तर यामध्ये असं काही नाही आहे की खूप महागातले आणि खूप असे रिचेबल दिसणारे कपडे तुम्ही घातले पाहिजेत, असं काहीच नाही आहे. तुम्हाला Comfortable वाटेल असं एखादा टी शर्ट किंवा एखादी पॅन्ट अशी तुम्ही वेअर करू शकता किंवा अलीकडे कॉर्डसेट मिळतात तेही तुम्ही घालू शकता. अगदीच ते नाही झालं तर एखादा कुर्ता किंवा पजामा तुम्ही घालू शकता, तेही नीटनेटके स्वच्छ धुतलेले, मळलेले नसलेले घातले पाहिजेत. तरच तुम्हाला स्वतःला कॉन्फिडंट वाटेल आणि एक छान पॉझिटिव्ह एनर्जी येईल. जर नुसता ड्रेसिंग सेन्स जरी चांगला ठेवला ना तरीही खूप जादू होते आपल्या स्वभावात, आपल्या एनर्जीमध्ये, आपल्या ऑरामध्ये. तर तुम्ही असे खूप असे महागातले कपडे चॉईस करा असं म्हणणं नाही आहे, पण छान नीटनेटके दिसतील असे कपडे तुम्ही घरात घालू शकता. ढगळे काम करताना एकदम सुटेबल वाटेल असे. टिप नंबर 3 आहे, एखादं आपलं छोटंसं टाइम टेबल बनवा. टाइम टेबल म्हणजे असं काही नाही की त्याच काटेकोर सगळ्या टाईममध्ये सगळं होणं गरजेचं आहे, तसं नाही आहे. पण एखादा टाइम टेबल असं ठेवा की सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, दुपारी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वतःचा मी टाईम केव्हा द्यायचा आहे आणि संध्याकाळी काय करायचं आहे. हे जर तुम्ही टाइम टेबलप्रमाणे करत गेलात तर तुम्हाला स्वतःसाठीही वेळ मिळेल, स्वतः काहीतरी प्रोडक्टिव्ह वर्क करण्यासाठीही वेळ मिळेल आणि इतरही घरातल्या कामांसाठी वेळ मिळेल. तर यावर थोडा विचार करा. टिप नंबर 4 थोडी माझी फेवरेट आहे आणि तुमचीही असायला हवी, ते म्हणजे Self-care. आता सेल्फ केअरमध्ये असं नाही आहे की रोज तुम्ही पार्लरमध्ये जाऊन मसाज केला पाहिजे किंवा बाकी काही केलं पाहिजे. पण सेल्फ केअरमध्ये अगदी तुम्ही लिप बामपासून आपले नेलपेंट किंवा आयब्रोज नीटनेटके असणं, मॉइश्चरायझर, डेली मॉइश्चरायझर आणि केस नीटनेटकं असणं हे सगळं आहे. सेल्फ केअरमध्ये स्वतःसाठी वेळ आणि स्वतःला चांगलं वाटेल असं काहीतरी केलं पाहिजे. एखादा बॉडी वॉश वापरला पाहिजे की आंघोळ करताना सुद्धा तुम्हाला एवढं फ्रेश फील होईल. वॉश किंवा मॉइश्चरायझर हे सगळे एकदम मस्ट आहेत. यूज केल्यानंतर तुम्हाला स्वतःला एक फरक एवढा जाणवेल स्वतःमध्ये, एकदम कॉन्फिडंट किंवा एक एकदम वेगळेच लेवलची एनर्जी जाते आपली. तर त्यासाठी स्वतः सेल्फ केअर हा शब्दच एवढा हे आहे ना की तुम्हाला समजेल केल्यावर. आणि टिप नंबर 5 आहे की घर नीटनेटकं ठेवण्यासाठी तुम्ही काही स्मॉल हॅबिट्स लावून घेतले पाहिजेत आणि घरच्यांनाही लावले पाहिजेत. पहिला म्हणजे घेतलेली वस्तू परत वापरून झाली की आहे त्या जागेवर ठेवणे, ही सवय आपण स्वतःही लावली पाहिजे आणि बाकी घरच्यांना पण लावली पाहिजे. कारण आपण कितीही आवरलं तरी प्रत्येकजण एखादी वस्तू घेणार, ती वापरणार, ती दुसरीकडेच ठेवणार आणि परत आपल्यालाच विचारणार आणि आपल्या पण डोक्याला ताप आणि त्यांच्या पण डोक्याला ताप, हे नको आहे आपल्याला. त्यामुळे एखादी वस्तू घेतली की ती परत वापरून झाल्यावर त्याच जागेवर ठेवायची, हा एक घरातला नियम बनवायचा. आणि रोज एक 10 मिनिट फक्त जे सगळं पसरलेलं असतं ते नीटनेटकं ठेवायचं. रोज त्यासाठी वेगळा वेळ घालवत बसण्याची गरज नाही आहे आणि त्यातच आपला सगळा दिवस घालवण्याची पण गरज नाही आहे. एक हाऊसवाईफच्याकडे असं बघितलं जातं की हिला काय काम आहे, ही तर काय घरचंच काम करते, किंवा एखादी वर्किंग वुमन असेल तर तिच्याकडे एक वेगळाच रिस्पेक्ट असतो आणि हाऊसवाईफकडे एक वेगळ्याच दृष्टिकोनाने बघितलं जातं की बिनकामी आहे ही, हिला काही काम नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ती घरात सगळं काम करत असते म्हणून तुम्ही बाहेर काम करायला बिनधास्त जाता, तिच्या जीवावर तुम्ही बिनधास्त जाता. तर फक्त तिला एक रिस्पेक्ट आणि थोडासा आदर दिला तर तिलाही बरं वाटेल आणि तिला थोडासा मी टाईम घालवण्यासाठीही वेळ द्या आणि स्वतःचं प्रोडक्टिव्ह काहीतरी वर्क करण्यासाठीही वेळ द्या. एवढीच तिला तुमची अपेक्षा असते, बाकी काय नाही. तर चला असेच व्हिडिओ आपण घेऊन येत जाऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.